नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टंचाईच्या काळात फळबागा वाचवण्यासाठी शेततळ्यातील पाण्याचा वापर केला जातो. बऱ्याच वेळा उन्हाळ्यापर्यंत शेततळ्यात पाणी टिकून राहत नाही, कारण शेतकरी शेततळे खोदल्यानंतर त्यामध्ये अस्तरीकरण करत नाही. अस्तरीकरणामुळे शेततळ्यात पाण्याचा सुरक्षित साठा उपलब्ध होतो. त्यामुळे शेततळ्याचं अस्तरीकरण करणं गरजेचं आहे. शेततळ्यात अस्तरीकरण करताना काय काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. ज्या जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता अत्यंत कमी आहे, तसंच पाणी पाझरण्याचा वेगही प्रचंड आहे, त्या ठिकाणचे पूर्ण भरलेलं शेततळं काही दिवसात कोरडं होतं. अशा शेततळ्यातून अपेक्षित फायदा होत नाही. अशा शेततळ्यातील पाझर कमी करण्यासाठी शेततळ्याचं अस्तरीकरण करावं. शेततळ्यातील पाणी जमिनीमध्ये मुरून वाया जाऊ नये यासाठी विशेष प्रकारच्या 500 मायक्रॉन दर्जाच्या प्लास्टिक फिल्मचा अस्तरीकरणासाठी वापर करावा. प्लास्टिकचे कापड शेततळ्यात पसरताना मुरुमाची किंवा मातीची अणकुचीदार टोके वर येणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्याकरता सुक्या मातीचे किंवा वाळूचे थर पसरावेत. त्यावर प्लास्टिकचं कापड घड्या पडणार नाही या पद्धतीनं टाकावं. अस्तरीकरणासाठी वापरण्यात येणारा प्लास्टिक कागद ISI मानकप्रमाणे असावा. बांधापासून तळ्याच्या सर्व बाजूने 1.5 बाय 1.5चा चर खोदून घ्यावा. त्यात लायनिंगची वरील बाजू गाडून टाकता येते. याला अँकरिंग म्हणतात. यामुळे लायनिंगची हालचाल होत नाही व ते जास्त काळ टिकण्यास मदत होते. शेततळ्याला कुंपण घालणं अत्यावश्यक आहे. कुंपण नसल्यास वन्य प्राणी तलावात शिरण्याचा व अपघात होण्याचा धोका असतो. खोदाई पूर्ण झाल्यावर शेततळ्यातील साफसफाई व प्लास्टिक फिल्म अस्तरीकरणास योग्य तळ, सर्व बाजू उतार व माथा इत्यादींचे ड्रेसिंग फिनिशिंग करावं. पाण्याच्या वजनामुळे प्लास्टिक फिल्म खाली जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी फिल्म शेततळ्याच्या काठापासून बंद करून संपूर्ण शेततळ्यात बसवावी. फिल्ममुळे शेततळ्यात साठवलेलं पाणी जमिनीमध्ये मुरत नाही. शेततळे तयार झाल्यानंतर बऱ्याचदा जनावरे कापड चावून खराब करतात. तसंच गायी किंवा म्हशी सुद्धा शेततळ्यात पडण्याची शक्यता असते. हे सर्व टाळण्यासाठी शेततळ्याच्या चारही बाजूंनी तारेचं किंवा झाडे लावून सजीव कुंपण करावं. अशा प्रकारे शेततळ्याचं अस्तरीकरण केल्यास शेततळ्यातून उन्हाळ्यातही अपेक्षित फायदा मिळवता येतो.